नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अघोर संप्रदाय याविषयी अनेक लोकांना काही माहीतच नाही, तर अनेक लोकांना यामध्ये अर्धवट माहिती आहे आणि अनेक लोक या संप्रदायातील लोकांना खूप घाबरत असतात. सर्वप्रथम अघोर संप्रदाय काय आहे हे पाहूया. अघोर संप्रदायातील लोक अतिशय विक्षिप्तपणे वागत असतात. विक्षिप्त मी यासाठी म्हणतोय की सर्वसामान्य मनुष्य जे करू शकत नाही किंवा समाजानं जे वर्जित केलंय त्यासुद्धा गोष्टी हे अघोरी करत असतात. अघोरी स्मशानामध्ये साधना करत असतात. यामध्ये कमीत कमी 3 प्रकारच्या साधना अशा असतात. पहिली साधना शिवसाधना, स्मशान साधना व शवसाधना. आता असं म्हणलं जातं की हा संप्रदाय शिवशंभोला आपला आराध्य मानत असतो, कालीला आराध्य मानत असतो आणि सर्व अंगाला मेलेल्या माणसांची राख लावत असतो. त्याचबरोबर या संप्रदायातील लोक असं म्हणतात की मी पहिलेच बोललोय की सर्वसामान्य मनुष्य जे करू शकत नाही, साधू संत योगी जे करू शकत नाहीत, अशा वर्जित गोष्टी सुद्धा हे लोक करतात. जसं की मलमूत्राचं सेवन करणं, मेलेल्या माणसाच्या शरीराचं मांस खाणं, स्मशानात राहणं, अतिशय विचित्र आणि विक्षिप्त अशी यांची पद्धत असते. हे भगवान शिवाला आपला आराध्य मानतात, स्मशानात वास्तव्य करतात, गुहेमध्ये वास्तव्य करतात आणि आपण कुंभमेळ्यामध्ये देखील हे लोक आलेले पाहिले असतीलच. म्हणजे अतिशय विक्षिप्त हे, पण यांचा उद्देश मुक्ती असतो. जसं की हा निसर्ग देखील अघोर आहे. अघोर म्हणजे ज्याला घोर नाही, जो भयानक नाही किंवा ज्याला कसलीही भीती नाही, ज्याच्या मनाला घोर नाही, अघोर जो सर्व भीतीच्या पलीकडे गेलेला आहे, सर्व शक्यतेच्या पलीकडे गेलेला आहे, पाप पुण्याच्या पलीकडे गेलेला आहे, असा तो अघोर. आणि हे अघोरी अशा पद्धतीने राहत असतात. तुम्हाला मागाशीच बोलल्याप्रमाणे की जसं की पहिला अघोरी हे शिवाला मानतात, परंतु मानव रूपातला अघोरी हा केनाराम आहे यांचा. जसं की मच्छिंद्रनाथांनी नाथ संप्रदायाची सुरुवात केली, तसेच केनाराम यांनी या अघोरी संप्रदायाची सुरुवात केली असे म्हणतात. हे लोक विरक्त असतात, यांना प्रसिद्धी, पैसा, हे ते काही घेणं देणं नसतं. आणि असणार तरी कसं, जे स्वतः स्मशानात राहतात. अनेक लोक उघडे राहत असतात, नग्न राहत असतात, काही लोक काळे वस्त्र धारण करत असतात, तर काही लोक गळ्यामध्ये नरमुंडाच्या माळा घालत असतात किंवा मानवी हाडांच्या पासून तयार केलेले दागिने घालत असतात. खरं पाहिलं तर या संप्रदायाची पद्धतच आपल्या डोक्याच्या बाहेरची आहे. दुसरा विषय असा आहे की जे अघोरी लोक असतात ते जनसंपर्कापासून दूर असतात. एखादा खरा अघोरी भेटायला सुद्धा तुमचं भाग्य असावं लागतं. भाग्यानं असे लोक भेटतात, यांचे आशीर्वाद देखील फळास येतात, यांच्याकडे सिद्धी देखील असतात. खरा अघोरी म्हणतोय मी, म्हणजे हे जनसंपर्कापासून दूर असतात. कधी स्मशानामध्ये साधण्याला आले तर आपल्याला दर्शन होऊ शकतं, कुंभमेळ्यात होऊ शकतं, अन्यथा हे असे मीडियापासून, जनसंपर्कापासून दूरच असतात. थोडक्यात हा थोडक्यात इतिहास आहे की हे तलवारीच्या धारेवरती चालण्यासारखा हा संप्रदाय आहे. आता प्रश्न असा आहे की मी हे एवढं तुम्हाला का सांगतोय, याचं कारण आजकाल अघोरींच्या नावाखाली असे अनेक अघोरी निर्माण झालेले आहेत. वेगवेगळ्या केशभूषा, वेशभूषा करायच्या, अंगाला काहीतरी राख, चुलीतली राख फासायची आणि मी अघोरी आहे, हम अघोरी आहे असं म्हणून काही अघोरीने युट्यूबला चॅनल टाकलेत. ह्या भोंदू अघोरींच्या विषयी बोलतोय. या भोंदू अघोरीने काही युट्यूबला चॅनल टाकलेत, काही मीडियामध्ये सदैव असतात, काही मेकअप करून येतात पार्लरमधून. तर मला खऱ्या अर्थानं असं सांगायचं आहे की अघोरी संप्रदाय असा नाही आहे. अघोरी असा पैशासाठी, प्रसिद्धीसाठी कुठेही फिरणार नाही आहे, कोणाच्या मागं लागणार नाही. आणि यातून सर्वात महत्त्वाचं असं झालंय की असे काही गुरुवर्य आहेत, असे काही बोलके पोपट आहेत जे सर्वसामान्यपणे तुम्हाला दाखवतात की मी किती चांगला गुरु आहे. आणि यानंतर जे लोक त्यांच्याकडे येतात त्यांना हे असं सांगत असतात, स्मशानात साधना करावी लागेल, या टाइमला करावं लागेल, त्या टाइमला करावं लागेल, किंवा काही लोकांना हे स्मशानामध्ये घेऊन देखील जातात. आपल्याजवळ काही वस्तू आहेत ते देखील त्यांना दाखवतात, हे आहे ते आहे, आणि स्मशानात घेऊन जातात. तिथे काहीतरी बडबड करतात, काहीतरी म्याव चाम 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 मंत्र असं बोलतात, चले जाओ. आता यातून काय झालं, तो जो समोरचा कोणी भक्त आहे तो या महाराजाला घाबरणार, 100% घाबरणार की याच्याकडे काहीतरी भयंकर शक्ती आहेत, भूत प्रेत आहे, आता याच्या नादाला लागायला नको, किंवा यानं आपले पैसे खाल्ले, आपल्याला पैशाला लुबाडलं, किंवा आपला काही जरी गैरफायदा घेतला तरी याच्या विरुद्ध आपण आवाज काढू शकत नाही. याचं कारण याच्याकडे भरपूर काही सिद्धी आहेत, हा स्मशानात आहे. असं करून अनेक लुंग्या सुंग्या लोकांनी अघोरी आणि स्मशानाची भीती दाखवून लुबाडले गेले.
काल परवा आमच्या शिबिरामध्ये असाच एक लुंग्या आला होता आणि हा लुंग्या आमच्या इतर साधकांना सांगत होता की मी स्मशानात जाऊन साधना करतो, मी हे करतो, मी ते करतो, तुमच्या गुरुने तुम्हाला हे शिकवलं नाही का? तर अशा लुंग्या भोंग्याला मी हे शिकवू शकतो किंवा सांगू शकतो, जर तू स्मशान साधक आहेस तर माझ्याकडे साधना शिकण्याची तुझ्या वेळ का आली? Sanatan Satya हा केवळ सात्विक साधना शिकवतो. तुम्हाला मुक्ती मिळण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, चांगला माणूस होण्यासाठी इथं साधना शिकवले जातात. आणि ह्या लुंग्या सुंग्याला मी सांगू इच्छितो की तू इथून पुढे शिबिराला येऊ नकोस, तुझी आम्हाला गरज नाही. आमच्या इथं तथाकथित लबाड ढोंगी अघोरी चालत नाहीत. हे आमचं ठिकाण जे आहे हे सत्याचं आहे आणि सात्विक आहे. त्यामुळं आजसुद्धा इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, असे तथाकथित कितीतरी अघोरी वेशभूषा केशभूषा करून कॅमेऱ्यापाशी पुढं बसतात आणि हम अघोरी है म्हणून बोंबलतात आणि यांच्या पुढून झुरळ किंवा एखादा उंदीर गेला तरी हे भिवून पळून जातात. हे असे आंडोपांडो फालतू अघोरी निर्माण झालेले आहेत आणि समाजामध्ये एक दहशत पसरून तुम्हाला पैशाला गंडा घातला जातो, लुबाडलं जातं. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की खरा अघोर संप्रदाय आहे याला बदनाम करू नका आणि डुप्लिकेट महाराजांना घाबरू नका. आणि जे तुम्हाला सांगतात ना स्मशानात चल, हे चल, ते चल, ह्या केवळ स्टंट असतो, त्याला तुम्ही लक्षात घेऊ नका. त्याचबरोबर याला अनिचा अंधश्रद्धा निर्मूलन संस्थेचा किंवा जो सरकारनं आता कायदा केलेला आहे अंधश्रद्धा निर्मूलनाचा, हा सुद्धा कडक कायदा आहे या संदर्भात. जर असं कुठं होत असेल तर तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनला सांगणं गरजेचं आहे. त्यामुळं असं नसतं, अघोर संप्रदायाला बदनाम करू नका आणि कोणी डुप्लिकेट लोक, कारण काय झालं स्टंट करायचा म्हटलं की असं काहीतरी बोलायचं, चला स्मशानात जावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल, मग हे होतं, काही होत नाही. त्यासाठी खरी अघोरी लागतात. कुणी बी लुंग्या सुंग्यानं उठून एसीमध्ये झोपून स्वतःला फार मोठा अघोरी समजायचं कारण नाही आहे. आणि आपलं काय चुकतं, या भक्तांचं काय चुकतं, जे खरं आहे ते स्वीकारता येत नाही, खोटेचे मागं लागतात. तर असे अघोरी निर्माण झालेले आहेत खोटे, यांच्या नादाला लागू नका. दुसरा विषय असा की स्मशानामध्ये संसारी माणसानं साधना करायला किंवा बसायला सुद्धा जाऊ नये. साधना तर दूरच, हे सगळं खोटंच असतं. तुम्हाला जो सांगतोय ना की साधना जाऊन कर स्मशानात, तो खोटाच असतो.
याचं कारण तुम्हाला सांगतो. एखादा मनुष्य मृत झाला, आपण त्याला दहन देण्यासाठी स्मशानात गेलो किंवा त्याच्या रक्षा विसर्जनासाठी स्मशानात गेलो, तरी देखील आपण ज्यावेळेला घरी येतो त्यावेळेला आंघोळ करून आत येतो, अंगावरती गोमूत्र घेऊन येतो. म्हणजे संसारी मनुष्यानं नेहमी स्मशानापासून दूर राहायचंय. एखाद्याच्या अग्निसंस्कारासाठी किंवा यासाठी जाता हा विषय वेगळा, परंतु इथं जाऊन साधना करणं योग्य नाही. अनेक वेळेला इथं असणाऱ्या भयानक शक्ती सुद्धा तुमच्या संसारावरती वक्रदृष्टी ठेवू शकतात. त्यामुळं स्मशानात जाऊन अशा काही गोष्टी करू नये. आणि तथाकथित कोणी जर असतील असे बोगस अघोरी किंवा गुपचूप तुम्हाला पर्सनल सांगणार की मी असा आहे, मी तसा आहे, इथं स्मशानात जाऊ, ते हे करू, ते करू, हे सिद्ध करू, मग बाळंतीने स्त्रीची हाडे आणू, अशा ढोंग्याच्या नादाला लागू नका. यासाठी सतर्क राहा, सावध राहा. यासाठी पोलीस स्टेशन आहे, इथं तुम्ही तक्रार करू शकता. तसेच ज्यांना ध्यानधारणा योग शिबिराला यायचं आहे, आपलं हे ध्यानधारणा योग शिबिर आहे रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी आहे. ज्यांना यायचं असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती आपला संपर्क करावा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.